नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने पावले उचलली. तेवीस तारखेनंतर मागासवर्गीय आयोगातर्फे सर्वेक्षण होणार. तर नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगातर्फे तेवीस जानेवारीपासून युद्धपातळीवर सुरू होणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याची तसेच कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्धतीने अचूक सर्वेक्षण करण्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी आज निर्देश दिले. गावोगावी दवंडी द्या, सूचना फलकावर माहिती द्या, लोकांना सर्वेविषयी कळू द्या असे निर्देशही त्यांनी दिले. ते आज वर्षा निवासस्थानी मराठा आरक्षणाविषयक बैठक राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांच्याशी दूरदृष्टी प्रणालीद्वारे बोलत होते. मागासवर्गीय आयोगाच्या सर्वेक्षणाचे काम तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत होणार असून मराठा व बिगर मराठा खुला प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात येईल. अशा रीतीने राज्यातील अंदाजे अडीच कोटी कुटुंबाचे सर्वेक्षण होणार आहे. आगामी Gokhale institute, I I P S या नामांकित संस्थांची मदत होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.